मित्रांनो, आजचा विषय आहे माती जिवंत ठेवणं म्हणजे शेती टिकवणं. नमस्कार मित्रांनो, Kanhe Patil farming मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नवनवीन शेतसंबंधी माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. आजचा विषय आहे माती जिवंत ठेवणे म्हणजे शेती टिकवणं, कारण माती मेली तर शेती पण संपली. मित्रांनो, आपण सगळे म्हणतो शेती आपला व्यवसाय आहे, पण खरी गोष्ट अशी आहे की शेती म्हणजे मातीशी असलेलं नातं. पूर्वीची माती मऊ, ओलदार आणि गांडुळांनी भरलेली असायची. आज अनेक शेतीत माती घट्ट, कोरडी आणि थकलेली झाली आहे. का? कारण जास्त खत, कीटकनाशक आणि खोल नांगरणीमुळे मातीतील सूक्ष्मजीव, जे आपल्या पिकांना खरं बळ आहेत, संपवत चाललेलं आहे. माती जिवंत ठेवण्याची असेल तर आपण परत सेंद्रिय मार्गावर यायला हवं. शेणखत, सेंद्रिय ऑर्गॅनिक खत, गांडूळ खत वापरा. रासायनिक खताचा प्रमाण कमी करा. आणि मित्रांनो, दर हंगामानंतर मातीला थोडी विश्रांती द्या. सतत पीक घेत राहिलं तर माती थकते. दोन महिने रिकामं ठेवा, सेंद्रिय खत टाका, माती जिवंत पुन्हा जिवंत होईल. माती ही फक्त धूळ नाही, ही ती जिवंत आहे. तिच्या प्रत्येक थरात लाखो जीव काम करत असतात. आपण त्यांना वाचवलं तर तीच आपल्या पिकांना अन्न देतात. माती जिवंत ठेवली तर पीकही जिवंत राहतील. मातीची काळजी म्हणजे आपल्या भविष्याची काळजी. म्हणून मित्रांनो, मातीवर प्रेम करा, सेंद्रियता स्वीकारा आणि शेतीला टिकाऊ बनवा. आपला खर्च वाचेल आणि उत्पादन वाढेल.